कृष्ण हरी मंडळी, मी संदीप लाखे Rajyog News सहर्ष स्वागत करतो. मित्र, अकोले तालुक्यामध्ये आमदार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नगरपंचायत आहे, परंतु महायुतीतले दोन्ही नेते आहे वैभवराव पिचड आणि आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. काय होत आहे सध्या मी तिला एखादा रोडचा प्रश्न असला, एखाद्या गल्लीतला प्रश्न असला, एखादा वार्डचा प्रश्न असला तर ते वार्डचे नगरसेवक म्हणणार हे पीडब्ल्यू डीकडे आहे. पीडब्ल्यूडीचे अधिकारी जर आले आणि काम जर असलं तर ते सांगतात ते आमच्याकडे नाही, ते कोणाकडे, नगरपंचायतकडे. पण मला सांगा, या ठिकाणी या गल्लीमध्ये राहणारे किंवा या वार्डमध्ये राहणारे लोकांची काही चुकी आहे का? आज या ठिकाणी हे जे काही दुकान आहे, दुकानामध्ये सकाळी पाणी गेलं होतं अक्षरशः, आणि या ठिकाणी एवढा मोठा खड्डा बघता या बाजूला, या खड्ड्यामध्ये हा चेंबर होता, इथं सगळं पाणी भरून येऊ रोडवरून आणि वरतून जात होतं. विशेष म्हणजे या ठिकाणी लगेच पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना फोन करून त्यांनी जेसीबी पाठवला आणि जेसीबी येऊन काम सुरू झाले. परंतु मला या गोष्टीचा खेद वाटतोय. या ठिकाणी बघा, हा जो या ठिकाणी खालून जो काही ड्रेनेज टाकला होता मोठा पाईप, या ठिकाणी पाणी वर आले, परंतु त्या टाकी, ती ड्रेनेजची टाकी फोडायची आणि फक्त चार पाच विटा काढायच्या आहे. नगरपंचायतचे नगर अध्यक्ष माननीय बाळासाहेब ओढे यांना फोन केला, ते म्हणले मी बाहेर आहे, मी सांगतो लगेच. त्याचबरोबर अधिकारी लोकांना फोन केला, कुणीही फोन उचलायला तयार नाहीये. मला सांगा, हे प्रश्न सोडायचे कोणी? म्हणजे सिंपल प्रश्न आहे. नगरपंचायतमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना बी इथल्या काही स्थानिक लोकांनी फोन केले, परंतु या ठिकाणी यायला कोणी राजी नाही. एक ते दीड तासापासून हा जेसीबी या ठिकाणी व्यक्तिगत चालू आहे. खरं बघितलं गेलं तर ह्यो जो काय पीडब्ल्यूडीचा रोड आहे याच्या दोन्ही बाजूला एक एक मीटर खरं तर कॉन्क्रिटीकरण किंवा एखादा मुरुम टाकला गेला पाहिजे, परंतु ह्यो जे काय आसपासची जी जागा आहे या पीडब्ल्यूडीचा याच्याशी काहीच संबंध नाही. परंतु या ठिकाणचे नगरसेवक असतील माननीय शरदराव नवले हे उपनगराध्यक्ष आहेत, त्याचबरोबर विजय पवार या ठिकाणचे स्वीकृत नगरसेवक आहेत आणि चौदा नंबर वार्ड आहे.
चूक अशी का हा चेंबर इथं ओपन ठेवला त्यांनी, तो जोडला असता तर आमच्या दुकानात कदाचित पाणी आलं नसतं. तर प्रत्येक वेळेस त्यांना याच गोष्टी सांगायचं का कामं घेतात त्या त्या वेळेस जर कंप्लीट केली तर सर्वसामान्य लोकांना याची अडचण येणार नाही. आता हा फक्त क्रॉस करून इथं आणायचा होता, त्याचा प्रॉब्लेम असा झाला का इथं जो रोडच्या कडेला जो खड्डा आहे तर त्याच्यामध्ये मोठा अपघात होण्याची शक्यता होती. सकाळी आम्ही त्याच्या सकाळी आल्यानंतर इथं दगड लावून हा जो लोकांना थोडंसं काय म्हणतो आपण त्याला दगड लावले आम्ही की कोणी तिथे पडू नये म्हणून. ह्या गोष्टी नगरपंचायत प्रशासनाने लक्षात ठेवली पाहिजे की बाबा प्रत्येक वेळेस आपण सर्वसामान्य नागरिकांची अडव अडवणूक करतो, ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. आणि दर वेळेस जर तुम्हाला सांगून जर समजत नसेल किंवा प्रत्येक वेळेस तुम्हाला न्यूजच्या माध्यमातूनच जर सांगावं लागत असेल तर प्रतिनिधी लोकप्रतिनिधी काय करताय, तुमचे नगरपंचायत प्रशासन काय करत? आम्ही सांगूनही जर कळत नसेल तर आमची आता नामुष्की झालेली आणि नगरपंचायत प्रशासनावर प्रचंड नाराजी आहे नागरिकांची.
सकाळपासून बसलो नाही मी इथं. फोन केले पार, कोणी आपला नगराध्यक्ष इथं नाही, फोन उचलती नाही.
नगरसेवक नाही इथं. नगरसेवकाचं काय, तो गेला बाहेर. आता हे बाकीचे नगरसेवक, हे कर्मचारी कोणी?
चालू आहे.
अहो, सकाळी मी सकाळी सहाला झोपेत उठलो ना, तर हे रो- रोडवरून पाणी या बाजूला पडत होतं. माझ्या घरी इथं शेजारी आहे. आणि प्रदीपला मी फोन केला सकाळी आणि एक- एकदा यांना अं, आपलं अं, मदन काकांना, त्यांच्या दुकानामध्ये पाणी घुसत होतं. आणि मी बऱ्याच वेळा अं, प्रदीपला आम्ही सांगितलं की अरे हा चेंबर याला जोडून घ्या, तर काय कोणी लक्षच नाही त्याचं.
मग एक नगरपंचायतचा कोणीच अधिकारी आला नाही?
कोण आलाय आता? आम्ही सकाळपासून सगळ्यांना फोन केले, कोणी ठीक आहे फोन नाही केला.
तुमचा वार्ड पट्ट्या भरत नाही का?
मी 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 आठ हजार रुपये व- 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 वार्षिक हे भरतोय. आठ हजार रुपये माझ्याकडे व- वार्षिक हे.
या ठिकाणचे जे काही दुकानदार आहेत, दुकान आता सकाळपासून बंद आहे.
हा.
अ, मा- काका, तुम्ही इथं सकाळपासून आहे, अशी परिस्थिती झाली आहे, काय सांगताय, काय सांगा?
काय आमच्या दुकानात पाणी येऊन म्हणून ऑपरेटरला फोन वगैरे केलं तरी इथं कोणी यायला तयार नाही.
मग एक रु- एक रुपयाला कधी थांबते नाही.
आणि इथं बघा, एवढी मोठी गटर या ठिकाणी झाली आहे, पाणी साचलंय, परंतु या ठिकाणी चेंबरमध्ये टाकण्यासाठी या ठिकाणी एकही माणूस, नगरपंचायतचा एकही माणूस जर इथं येत नसेल तर नक्की हे नगरपंचायतचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्यावर अंकुश ठेवणार कोण? सत्ता जरी तुम्ही घेत असन, खुर्ची जरी तुम्ही मिळत असन, त्या खुर्चीचा उपयोग काय? एखादं पद मोठं नसतं, त्या पदावर गेलेला माणूस त्या खुर्चीची किंमत वाढवत असतो. पण या ठिकाणी शु- खुर्चीवर बसलेली माणसं त्या खुर्चीची किंमत खरं खरं पहिली गेलं तर शून्य करून टाकतायत. गटर झालेली आहे, पाण्याचा इकडून फ्लो आलेला आहे, फक्त तिकडून चेंबरमधून चार पाच विटा काढायच्या आहे. या ठिकाणी हे विटा काढायला सुद्धा हे अधिकारी इथल्या कर्मचाऱ्यांना पाठवत नाही. दीड दोन तास झाले आम्ही या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणचे जे काही लोक आहेत बोलायला तयार नाही. म्हणजे लोकांना बुक्कीचा मार अशा पद्धतीचा अकोले नगरपंचायतचं कारस्थान चालू आहे.